Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू. लग्नाच्या तारखेच्या दिवशीच दशक्रिया, कुटुंबावर शोककळा. मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर तालुक्यातील आटगाव गावाजवळ सकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात दुर्दैवानं दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक युवक जखमी असून त्यावर रुग्णालयात उपचार चालू आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार मयुरेश विनोद चौधरी वय एकोणतीस राहणार तानसा, जयेश किसन शेंडे वय पंचवीस व उंबरखांड आणि हर्षल पांडुरंग जाधव वय एकोणतीस हे तिघे मित्र वॅगनर एम एस शून्य चार के डब्ल्यू अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव या गाडीनं सकाळच्या सुमारास मुंबई लेनवरून शापूरच्या दिशेनं निघालेले असताना गाडीवरील नियंत्रण सुटून भीषण अपघात झाला. यामध्ये मयुरेश चौधरी व जयेश शेंडे या युवकाच्या डोक्याला व हाताला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर हर्षल जाधव हे जखमी झाले, त्यांच्यावर उपचार चालू आहे. जयेश शेंडे या घरातील एकुलता एक मुलगा होता. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यामध्ये दुर्दैवाची गोष्ट म्हणजे यातील मयुरेश चौधरी यांचा आत्ताच काही दिवसापूर्वी साखरपुडा झाला होता, तर दोन डिसेंबरला त्यांचं लग्न होतं. लग्नाच्या पत्रिका देखील वाटून झाल्या होत्या. लग्नाची लगबग व तयारी जोरात चालू होते. मात्र या अपघातामुळं ज्या दोन डिसेंबरला लग्न होतं, डोक्यावर अक्षता पडणार होत्या, त्याच दिवशी कुटुंबावर मयुरेशच्या दशक्रिया विधी करावा लागणार असल्यामुळं सर्व कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याच्या अंत्यविधीला शहापूर तालुक्यासह परिसरातील नातेवाईक मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार व नातेवाईक होते. मात्र सर्वच हळहळ करताना दिसत होते. ज्या दिवशी लग्न त्याच दिवशी दशक्रिया विधी होणार या नुसत्या विचारानं मन सुन्न होतं. तर ज्या कुटुंबावर हा काळाचा घाला झाला त्यांचं दुःख शब्दाने न बोललेलं बरं. Breaking news Marathi, ground report, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.